सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे घोषवाक्य मनात ठेवून लोकांच्या रक्षणार्थ पोलीस खाकी घालून आपले कर्तव्य पार पडत असतात. कधीकधी पोलिसांना खाकी दाखवावी लागतेच, मात्र या खाकीमध्येही शेवटी एक मनुष्य असून या खाकीत एका वडिलांचे प्रेम, एका आईची ममताही लपलेली असते. याचा प्रत्यय बुलढाणा शहरातून समोर आला आहे. एक दिवसाची भुकेली असलेल्या अनोळखी चिमुकलीला बुलढाणा शहर ठाण्यात कार्यरत असलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्याने चक्क आपलं स्वतःचं दूध पाजून या चिमुकलीला शांत करून तिची भूक भागवली. या महिला कर्मचारीने केलेल्या या कार्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक तर होतच आहे, मात्र या घटनेमुळे खाकीमधील ममता देखील सर्वांसमोर आली आहे. अनोळखी एका दिवसाच्या भुकेल्या चिमुकलीला स्वतःचं दूध पाजणाऱ्या या महिला कर्मचाऱ्याचे नाव योगिता शिवाजी डुकरे असे आहे. या महिला पोलीस बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत.